जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी. कारण मित्रांनो, ज्या गोष्टींची आतुरता खूप वर्षापासून शेतकऱ्यांना होती, आता ती गोष्ट मित्रांनो शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच की राज्यात आता मित्रांनो संपूर्ण कर्जमाफी होणार आहे. या संदर्भात मित्रांनो महायुती सरकारचे एक जाहीरनाम्यात मित्रांनो स्पष्ट करण्यात आलेलं होतं. परंतु आता महायुतीचा मित्रांनो मुख्यमंत्री राज्यात झालेला आहे आणि त्वरित राज्यात आता कर्जमाफी करणार आहे. तर मित्रांनो, ही कर्जमाफी तीन लाखांपर्यंत नसणार किंवा दीड लाखांपर्यंत नसणार, तर ही कर्जमाफी संपूर्ण कर्जमाफी असणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा असणार. तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, शेतकऱ्यांची यादी कुठं पाहायची, सर्व माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या अशा महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राज्यात संयुक्त महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी दोन हजार चोवीस बाबत मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक मित्रांनो आज राज्यात होणार आहे. या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदेसुद्धा उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये मित्रांनो महाराष्ट्रात थांबलेल्या सर्व योजनांना मंजुरी मिळणार आहे. काही योजनांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा जाणार आहे. तर एक महत्त्वाची योजना म्हणजे एक महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो या बैठकीत असणार आहे, तो म्हणजेच की कर्जमाफी योजना. तर महाराष्ट्र सरकारने मित्रांनो सरसकट कर्जमाफ करणार असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं. आणि आता मित्रांनो मुख्यमंत्री झाल्यानंतर मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक कर्जमाफीबद्दल राज्यात होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मित्रांनो तीन लाखांपर्यंत किंवा दीड लाखांपर्यंत नाही, तर संपूर्ण कर्जमाफी होणार आहे. सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा होणार आहे, अशी माहिती मित्रांनो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली होती. तर जे शेतकरी मित्रांनो नियमित कर्ज फेड करत असतात अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. त्या शेतकऱ्यांना मित्रांनो साठ हजार ते सत्तर हजार प्रोत्साहनपती अनुदान अशी रक्कम मित्रांनो महाराष्ट्र सरकारतर्फे जाहीर करण्यात येणार आहे. आणि ही कर्जमाफी आणि ही रक्कम मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सात ते आठ डिसेंबर रोजी संपूर्ण कर्जमाफी होणार अशी माहिती मित्रांनो सूत्रांकडून मिळत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.